श्री स्वामी समर्थ. वर्षातून एकदा येणारा दिवस म्हणजे आषाढी एकादशीचा दिवस. आषाढी एकादशी देवशयनी एकादशी म्हणून सुद्धा ओळखली जाते. अत्यंत महत्त्वाची आणि मोठी एकादशी म्हणजे आषाढी एकादशी. म्हणूनच आषाढी एकादशीला सर्व एकादशींची राणी असे म्हटले जाते. एकादशीचा दिवस हा श्री विष्णूंना समर्पित असतो. आषाढी एकादशीच्या दिवशी प्रामुख्याने विठ्ठलांची पूजा केली जाते आणि विठ्ठल हे विष्णूंचाच एक अवतार आहेत. या एकादशीनिमित्त अनेक लोक पंढरपूरची वारी करतात. आध्यात्मिक आणि धार्मिकदृष्ट्या या दिवसाला अतिशय महत्त्व आहे. या दिवसाला देवशयनी एकादशी म्हटले जाते, कारण याच दिवशी या सृष्टीचे पालन करते श्रीहरी विष्णू क्षीरसागरामध्ये शेषनागावर योगनिद्रेमध्ये जात असतात आणि ही योगनिद्रा 4 महिन्यांची असते आणि या 4 महिन्यामध्ये या सृष्टीचा कारभार शिवशंकर सांभाळत असतात. त्यामुळे आषाढी एकादशीच्या दिवशी जे शिवभक्त आहेत, जे विष्णू भक्त आहेत, जे विठ्ठलांचे भक्त आहेत, तर हे सर्व लोक जे आहेत तर ते आषाढी एकादशीचा उपवास करत असतात, व्रत करत असतात. तसेच आषाढी एकादशीचा जरी आपल्याला उपवास करणे शक्य झाले नाही, व्रत करणे शक्य झाले नाही, तरीसुद्धा आपण या दिवशी एके ठिकाणी फक्त एक तुळशीचे पान ठेवायचे आहे, ज्यामुळे विठ्ठलांच्या कृपेने आपली कोणतीही इच्छा पूर्ण होईल. तसेच या दिवशी आपल्याला विठ्ठलांची कृपा प्राप्त करण्यासाठी रामकृष्ण हरी या एका मंत्राचा जरी आपण जास्तीत जास्त जप केला तरीसुद्धा आपल्याला याचे फळ मिळत असते. त्याचप्रमाणे या दिवशी वारकरी संप्रदाय आणि बहुतेक लोक जे आहेत तर ते विठ्ठलाचे नामस्मरण करत असतात, जयघोष करत असतात. सर्व देवतांचे तेज हे आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये केंद्रित असते आणि म्हणूनच या दिवसाला अतिशय महत्त्व आहे. आता या दिवशी आपल्याला एके ठिकाणी जे तुळशीचे पान ठेवायचे आहे तर ते कुठे ठेवायचे आहे, आपण या व्हिडिओमध्ये 2 ते 3 अशा जागा पाहणार आहोत की या दिवशी आपल्याला या दिवशी आवर्जून तुळशीचे पान ठेवायचे आहे. परंतु या दिवशी आपल्याला अगोदर विठ्ठलांची विधिवत पूजासुद्धा करायची आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि आपण या दिवशी देवघरामध्ये विठ्ठलांची पूजा करू शकतो किंवा सेपरेटसुद्धा पूजा मांडू शकतो. सेपरेट आपण पूजा करणार असू तर ज्या जागेवरती आपण पूजा करणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर त्या ठिकाणी पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. त्यावरती पिवळ्या रंगाचं वस्त्र आपल्याला अंतरायचं आहे आणि सर्वप्रथम दिवा लावायचा आहे. दिवा आपण तेलाचा लावू शकतो किंवा तुपाचा लावू शकतो. त्या दिव्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर प्रथम आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला अभिषेक वगैरे करायचा आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर दुर्वा जास्वंदीचं फुल अर्पण करायचं आहे आणि यानंतर आपल्याला विठ्ठलांची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. विठ्ठलांची आपल्याकडे मूर्ती असेल तर या मूर्तीची पूजा आपण करू शकतो किंवा विठ्ठलांची मूर्ती नसेल विष्णूंची सुद्धा आपण पूजा केली तरी चालेल किंवा बाळकृष्णांची मूर्ती प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते तर आपण बाळकृष्णांची सुद्धा पूजा करू शकतो. विठ्ठलांच्या मूर्तीला सुद्धा आपल्याला पंचामृताने स्नान घालायचं आहे. त्यानंतर मूर्ती कोरडी करून आपल्याला पाटावरती किंवा चौरंगावरती जागेवरती ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला विठ्ठलांना चंदन किंवा अष्टगंध किंवा बुक्का आपल्याकडे जे आहे तर ते लावायचं आहे. आवर्जून आपल्याला तुळस अर्पण करायची आहे. तुळशीपत्र एक का होईना परंतु विठ्ठलांना अर्पण करायचं आहे. विठ्ठलांच्या चरणावरती आपल्याला एक तुळशीपत्र ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत. तसेच आपल्याकडे शंख असेल तर तो आपण विठ्ठलांच्या मूर्तीसमोर ठेवू शकतो. शंख नसेल तरी काहीही हरकत नाही. आपल्याला नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये आपण गूळ, खोबरे, शेंगदाणे, ड्रायफ्रूट्स, फळे, खडीसाखर तर या गोष्टी ठेवू शकतो. आणि आपल्याला नैवेद्यावरती सुद्धा एक तुळशीपत्र जे आहे तर ते आवर्जून ठेवायचे आहे. कारण तुळशीशिवाय श्री विष्णू नैवेद्य स्वीकारत नाहीत. विठ्ठल हे श्री विष्णूंचाच अवतार आहेत. त्यामुळे तुळशीशिवाय विठ्ठलांची पूजा असेल किंवा विष्णूंची पूजा असेल तर ही पूर्ण होत नाही. आणि जे तुळशीपत्र आपण ठेवणार आहोत हे मात्र आपल्याला आदल्या दिवशी तोडायचं आहे. कारण आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीपत्र तोडायचं नाही. या दिवशी तुळशीचे सुद्धा आषाढी एकादशीचे व्रत असते. या दिवशी जर आपण तुळशीपत्र तोडले तर हे व्रत मोडल्याचे पाप आपल्याला लागते आणि याचे दुष्परिणाम सुद्धा आपल्याला भोगावे लागत असतात. म्हणूनच आपल्याला आदल्या दिवशी तुळशीची जी पाने आहेत तर ती तोडून ठेवायची आहेत. आणि यानंतर आपल्याला अत्यंत प्रभावी असा एक उपायसुद्धा करायचा आहे. यासाठी आपल्याला तुळशीची पाने घ्यायची आहेत. शक्य असेल तर 1000 पाने मिळाली तर ती घ्यायची आहेत, अन्यथा आपण जेवढी तुळशीपत्र मिळतील, जसं की आपल्याला 21 मिळाली, 51 मिळाली, 108 मिळाली किंवा अगदी एक जरी तुळशीचं पान असेल तरीसुद्धा या पानाचा आपल्याला उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ज्या ठिकाणी आपण पूजा केलेली आहे किंवा आपल्या आसपास जवळपास विठ्ठलांचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जायचं आहे. आणि त्या ठिकाणी आपल्याला जे तुळशीचं पान मिळालेलं आहे, एक असेल तर एक तुळशीपत्र घ्या, 21 असतील तर 21 घ्या, ते आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. आपण जर घरीच हा उपाय करणार असू तर आपल्याला उपाय जेव्हा आपण करणार आहोत दिवसभरामध्ये कधीही आपण हा उपाय करू शकतो, तर त्यावेळेला अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे किंवा पूजा केल्यानंतर लगेच जरी उपाय केला तरीसुद्धा चालेल. आणि तुळशीचं जे पान आहे, एक मिळालं एक, 21 मिळाली 21 किंवा 1000 असतील तर 1000 उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. आणि यानंतर आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. अगदी शक्य झालं तर 11 वेळेला करा, 11 वेळेला शक्य नसेल तर किमान एक वेळेला विष्णू सहस्रनामाचे आपल्याला पठण करायचे आहे. आणि यानंतर ही जी तुळशीची पाने आहेत, एक असेल तर एक किंवा जास्त असतील तर जास्त आपल्याला विठ्ठलांच्या चरणावरती अर्पण करायचे आहेत. यानंतर आपल्याला हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि आपली जी इच्छा आहे, ज्या इच्छेसाठी आपण हा उपाय केलेला आहे तर ती इच्छा आपल्याला बोलायची आहे. आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या असतील किंवा घरामध्ये सततचा कलह असेल, भांडण, वादविवाद या गोष्टी असतील, सततचे आजारपण असेल किंवा आपल्या मुलांच्या बाबतीत जर आपली एखादी इच्छा असेल तर ती इच्छा आपल्याला बोलायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या दिवशी विठ्ठलांना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. घरी किंवा मंदिरामध्ये जाऊन सुद्धा आपण करू शकतो. त्याचप्रमाणे नैवेद्यावरती सुद्धा तुळशीपत्र हे आपल्याला आवर्जून ठेवायचे आहे.